वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशकात हिंदुत्ववादी नेत्याविरोधात षडयंत्राचा घाणेरडा डाव. महिला डॉक्टरच्या माध्यमातून रामसिंग बावरी यांना अडकवण्याचा प्रयत्न. हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि हिंदुत्ववादी नेता रामसिंग भाऊ बावरी यांच्या एका महिला कंत्राटी डॉक्टर नाझील खतीब यांच्या माध्यमातून खोटे आरोप लावून बदनामी करण्याचा घाणेरडा डाव उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. एक वृद्ध व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर आढळल्याने बावरी यांनी तात्काळ माणुसकीच्या नात्याने 108वर कॉल करून रुग्णवाहिका बोलावली. पण त्यानंतर जे घडले ते अंगावर शहारे आणणारे आहे. रुग्णवाहिका वेळेवर न येणे आणि आल्यावर "मैं क्या संपूर्ण द्वारका फिरू का?" असा उद्धट सवाल विचारणे हेच अपमानकारक होतं. पण खरी कहाणी पुढेच सुरू झाली. कंत्राटी डॉक्टर नाजिल खातीब नावाच्या महिलेने बेवारस रुग्ण घेतला जाणार नाही असं म्हणत जखमी वृद्धाला पुन्हा रुग्णवाहिकेतून खाली उतरवलं. बावरी यांनी यावर आपला रुग्णसेवा धर्म विसरले का असे सांगून माणुसकीने सेवा करा असा सल्ला दिला. तेव्हा सदर डॉक्टरने शिवीगाळ, धक्काबुक्की देत पोलिसात तक्रार दाखल करण्याची धमकी वजा देत कळस गाठला. या कंत्राटी डॉक्टर नाझिल खतीब यांनी नुसती सेवा नाकारलीच नाही, तर खोटे आरोप करून बावरी यांना अडकवण्याचा डाव रचला. घटनास्थळी उपस्थित लोकांनी सर्व प्रकार पाहिला असून डॉक्टरने कोणतीही वैद्यकीय मदत न देता उलट धमक्या दिल्यात हे स्पष्ट आहे. बावरी यांनी तात्काळ सिव्हिल सर्जन यांना फोन करून दुसरी रुग्णवाहिका मागवली, पण तोपर्यंत एक तासाची अमूल्य वेळ वाया गेला. या महिलेविरोधात अनेक रुग्ण व सहकाऱ्यांच्या तक्रारी आहेत. दोन लग्न असूनही वैयक्तिक जीवनात अस्थिरता, मानसिक असंतुलन, उद्धट वागणूक, रागट स्वभाव ही माहिती समोर आली आहे. ही व्यक्ती फॅब्रिकेटेड मानसिकता वापरून हिंदुत्ववादी नेत्याच्या चारित्र्यावर कलंक लावू पाहते का? रामसिंग बावरी हे हिंदुत्वाच्या रक्षणासाठी गेली अनेक वर्ष आंदोलनं, मोर्चे, निदर्शनं करणारे प्रखर नेता आहेत. मग हे षडयंत्र त्यांना अडकवण्याचा प्रयत्न तर नाही ना? पूर्ण चौकशी करून बावरी समर्थकांनी संबंधित डॉक्टरवर कारवाईची जोरदार मागणी केली असून हिंदुत्वाच्या रक्षणासाठी आवाज दाबायचा प्रयत्न आम्ही खपवून घेणार नाही असे स्पष्ट सांगितले आहे. वंदे महाराष्ट्र TV media, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.